नालेसफाईचे काम सरासरी साठ टक्के झाले एकतीस पर्यंत काम पूर्ण करणार महापालिका आयुक्त सौरभ राव यांचं प्रतिपादन ठाणे महापालिका क्षेत्रात नालेसफाईचं काम काहीसा उशिरा सुरू झालं असलं तरी आता ते सरासरी साठ टक्के झालं आहे हे काम वेगाने सुरू असून एकतीस मे पर्यंत सगळं काम पूर्ण होईल असा विश्वास ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी व्यक्त केला दरम्यान मुमरा प्रभाग समिती क्षेत्रात नालेसफाईचं काम करणाऱ्या कंत्राटदाराला पाच जूनपर्यंत काम पूर्ण करण्याचं लक्ष देण्यात आलं अशी माहितीही आयुक्त राव यांनी दिली शुक्रवारी महापालिका आयुक्त राव यांनी नालेसफाईच्या कामाची प्रत्यक्ष पाहणी केली प्रथम कळवा येथील महात्मा फुले नगर येथील नाल्यातील गाड काढण्याच्या कामाचा आढावा घेतला रस्त्यावर आलेला गाळ लवकर हटवून रस्ता पूर्णपणे वाहतुकीसाठी मोकळा करण्याच्या सूचना यावेळी त्यांनी दिल्या वस्तीमधील नाल्यात टाकला जाणारा कचरा रोखण्यासाठी या नाल्यावर जाळ्या बसवाव्यात त्यात साठणारा कचरा नियमितपणे उचलला जावा म्हणजे नालेत नाल्यात वारंवार पडणारा कचरा साठून पावसाळ्यापूर्वी होणारी कसरत आणि कोट्यवधींचा खर्च कमी होईल त्या दृष्टीने पावलं उचलण्याचे निर्देश आयुक्तराव यांनी दिले नाल्यात कचरा टाकू नये यासाठी मोठ्या प्रमाणावर जनजागृती करण्यात यावी तसेच स्थानिक स्वयंसेवी संस्था महिला बचत गट युवक यांची मदत घ्यावी असंही आयुक्तराव यांनी सांगितलं त्यानंतर उथळसर प्रभाग समितीतील ऋतूपार्क येथील नाले सफाईचं काम आयुक्तांनी पाहिलंय वर्तकनगर प्रभाग समितीतील कापूरपावडी नाला तिराणी नाला इस्टेट इस्टेटमधील आनंद इंडस्ट्रीज येथील नाला नौ कपडा प्रभाग समितीतील सुपरमॅक्स कंपनी लगतच नाला परबवाडी येथील नाला येथे आयुक्त राव यांनी पाहणी केली यावेळी अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे उपायुक्त मनीष जोशी आरोग्य अधिकारी डॉक्टर आनी शिंदे स्थानिक कार्यकारी अभियंता आदी उपस्थित होते पावसाळा दाखल होण्याची शक्यता लक्षात घेऊन नालेसफाईचं काम आणखी जलद करावे तसेच नाले गटारे यातून काढलेला गाळ तातडीनं उचलावा याचा आयुक्त राव यांनी पुनरुच्चार केला आहे येऊरच्या जंगलात पाच बिबटे पंधरा सांबर तर सहा रानडुकर येऊरच्या जंगलात बुद्ध पौर्णिमेच्या चंद्रप्रकाशात प्राणी पशुपक्ष्यांची शिरनगती झाली या जंगलात पाच बिबटे पंधरा सांबर सहा रानडुकर यांच्यासह एकशे बावन्न वन्यप्राण्यांची नोंद करण्यात आली आहे गेल्या वर्षी वर्षीच्या तुलनेत येऊरमध वन्यप्राण्यांच्या संख्येत वाढ झाली असून यावर्षी उन्हाळा तीव्र असल्याने पानोट्यावर प्राणी जास्त असल्याचं वन अधिकाऱ्यांनी सांगितलं ठाण्याला लागून असलेल्या संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातील जंगलामध्ये बुद्ध पौर्णिमेच्या रात्री बारा ठिकाणी मचान उभारण्यात आलं येऊर पूर्व यउर पश्चिम मानपाडा उवळा छिनापूर्व छिनापश्चिम नागला घोडबंदर काशी या ठिकाणी मचानावरून रात्रभर गणना करण्यात आली वन कर्मचाऱ्यांनी प्राणिमित्र संघटनेच्या मदतीनं पानवट्यावर प्राणी पशुपक्ष्यांच्या हालचालींवर बारीक लक्ष ठेवण्यात आलं गेल्या वर्षीच्या तुलनेत ही आकडेवारी वाढल्याचं दिसून आलं यात लंगूर रानकोंबडा लालतोंडी ससा वटवागुळ घुबड मुंगूस माकड साळींदर धामन आणि रानमांजर हे प्राणी जंगलात दिसले ज्या ठिकाणी सर्वेक्षण करण्यात आल त्या भागात या सर्वाधिक माकडांची नोंदी झाली असून संख्या चाळीस तोंडी पंधरा आहेत वटवागुळ एकवीस लंगूर बावीस तर नऊ सस वनपरिक्ष्रातील बारा ठिकाणी दिसले असल्याची माहिती वन अधिकारी गणेश सोनटक्के यांनी दिली कडक उन्हामुळे लसणाच्या दरात वाढ लसणाची फोड यंदाही महागच स्वयंपाकगृहातील पदार्थांमध्ये लसूण हा अत्यंत महत्वपूर्ण असा घटक आहे मात्र मे महिना संपत आला तरी लसणाचे दर उतरण्याची चिन्ह दिसत आहेत त्यामुळे दोन महिन्यांपासून किरकोळ बाजारात लसणाच्या दराने दोनशे रुपयांची मजल मारली आहे स्वयंपाकगृहात लसणाची फोडणी दिली की चौदार डाळ आमटी बनवली जाते त्याचबरोबर सुका मसाला ओले वाटप बनवण्यासाठी लसूण हा अत्यंत महत्वपूर्ण असा घटक आहे सर्वसाधारणपणे लसूण खाऊक बाजारात पन्नास ते सत्तर किंवा जास्तीत जास्त ऐंशी ते शंभर रुपये किलोपर्यंत मिळतो मात्र मागील आठ महिन्यांपासून लसणाच्या दराचे गणित बिघडले त्यामुळे खाऊकमध्येही दर वाढीव असल्यामुळे किरकोळ बाजारात लसूण दोनशे रुपये किलोनच खरेदी करावा असं सांगितलं जात आहे मागील सात ते आठ महिन्यांपासून बाजारात लसणाचे दर वाढले आहेत मध्यंतरी हे दर खाऊक बाजारातच तीनशे साडेतीनशे रुपये किलो झाले होते हळूहळू लसणाचे दर पूर्वपदावर येतील अशी माहिती विक्रेते सुनील जगताप यांनी दिली किरकोळ बाजारात दोनशे रुपये किलो अपेक्षा होती मात्र खाऊक बाजारात दीडशे रुपयांवर स्थिरावलेले दर आजही त्याच दरावर कायम आहेत उन्हामध्ये साधारणतः महिला वर्ग वर्षभर लागेल तितका मसाला बनवतात त्यात काळा मसाला बनवतात ना लसूण आणि कांदा विशेष करून घातला जातो त्यामुळे मागणी वाढली असून दरही वाढल्या मागील वर्षी लसणाचे उत्पादन पन्नास टक्के झाले होते त्यामुळे बाजारात लसणाचा तुटवडा आहे सध्या मागणी इतका पुरवठा होत नसल्यानं खाऊक बाजारात लसणाच्या पाच ते सहा गाड्या येत आहेत मागणी जास्त आणि पुरवठा कमी होत असल्यानं दरात चांगलीच वाढ झाली आहे सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने कार्यवाही करावी डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे टास तयार होतात यासाठी आपल्या घरातील पाणी साठे उदाहरणार्थ बॅरल्स पिंपे टाक्या हौद रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी चादर धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत घराच्या गच्चीवर आजूबाजूला अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये भंगार सामान उघड्यावर टाकू नये उदाहरणार्थ टायर्स प्लास्टिक सामान कुंड्या टाकाऊ वस्तू इत्यादी अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते घरातील कूलर्स फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत लक्षात ठेवा नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे बनावट मसाला विक्री करणाऱ्यांना अटक भिवंडी शहरातील कामगार वस्ती वास्तव्यास असलेल्या झोपडपट्टी विभागात मोठ्या प्रमाणावर बनावट खाद्यपदार्थ विक्री केल्याच्या तक्रारी वाढत असून मागील चार महिन्यांपूर्वी बनावट जिरे विक्री करणाऱ्यांना अटक केल्यानंतर आता बनावट एव्हरेस्ट मसाले विक्री करणाऱ्या शांतीनगर पोलिसांनी पर्दाफाश केला असून दोघा जणांना ताब्यात घेत त्यांच्याजवळून एक लाख आठ हजार रुपये किंमतींचा बनावट मसाल्यांचे पाकिट जप्त करण्यात आले आहे अशी माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनायक गायकवाड यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत दिली भिवंडी शहरात एका टेम्पोमधून बनावट पॅकिंग केलेले एव्हरेस्ट मसाला विक्रीसाठी येणार असल्याची गुप्त माहिती शांतीनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनायक गायकवाड यांना समजली त्यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनायक गायकवाड यांसह पोलीस निरीक्षक विनोद पाटील पोलीस निरीक्षक अतुल अडुरकर यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक सुरेश घुगे संतोष पवार श्रीकांत पाटील किरण जाधव नरसिंह क्षीरसागर रोशन जाधव रवींद्र पाटील शिकलगार यांनी जब्बार कंपाऊंड शांतीनगर या रस्त्यावर सापळा कारवाई करीत त्या ठिकाणी जोगेश्वरी येथून आले एच झिरो थ्री डी झिरो सिक्स सेव्हन नाईन हा संशयित टेम्पो आला असता त्यास थांबवून त्याची तपासणी केली त्यामध्ये एक लाख आठ हजार रुपये किमतीचे एव्हरेस्ट चिकन मसाला एव्हरेस्ट मटन मसाला व मॅगी असल्याचा बनावट मालाचे पॅकेट आढळून आले टेम्पो चालक महेश लालत प्रसाद यादव व मालविक्रीसाठी आलेले मोहम्मद सलमान मोहम्मद अफजल प्रधान या दोघांना ताब्यात घेण्यात आलं तर चौकशीमध्ये हा बनावट माल गुजरात राज्यातील सुरत येथील फॅक्टरीमध्ये बनवून महाराष्ट्रासह गुजरात मध्य प्रदेश उत्तर प्रदेश या राज्यात विक्री केली जात असल्याचं समजल्यानं पोलीस पथकानं सुरत येथील ईश्वरनगर सोसायटी पर्वतगाव येथे छापा टाकला असता तिथे करण सुरेशभाई मेवाडा हा बनावट मसाला तयार करीत असल्याचं आढळून आल्यानं पोलीस पथकानं तेथील कच्चा माल व मशीन फॅक्टरी सील करून कारवाई केली आहे सतरा तारीख मै तो हमारे पी एस आई और उनकी टीम ने एक टेम्पो में डुप्लीकेट एवरेस्ट मसाला और कुछ मैगी मैगी मसाला ऐसा सीज किया था और उसके बारे में एवरेस्ट कंपनी के सेल्समैन इन्होंने पुलिस स्टेशन में कंप्लेंट दर्ज किए थे उसके तो दो आरोपी के खिलाफ में धारा 420 और ये अपना कॉपीराइट एक्ट के तहत गुना दाखिल हुआ था दोनों को कोर्ट में हाजिर करने के बाद उनका पुलिस कस्टडी रिमांड लेकर ये उन्होंने कहाँ से लाए हैं इसका हम जांच कर रहे थे और इसकी इंक्वायरी में ऐसी माही मिली कि सूरत में एक आदमी वहाँ पे ये सब बना रहा है तो हमारी टीम दो दिन पहले सूरत गई थी सूरत जाके उन्होंने तपास करके वहाँ पे जो लक्ष्मी नारायण सोसाइटी है गुदरा सूरत में तो वहाँ पे जाके उन्होंने छापा मारा तो वो वहाँ पे गाले में मशीन और वहाँ पे जो ये डुप्लीकेट मसाला बनाने के पूरा साहित्य मशीन के साथ में मिले कुल तो मिला के वहाँ पे एक मशीन और ये मसाला डुप्लीकेट मसाला ऐसा डेढ़ लाख का मुद्दे में वहाँ पे सीज किया है और वहाँ से भी जो बनाने वाला था उसको हमने नोटिस दिया है और उसके आगे तपास चल रहा है सर कब से ये कर रहा था ये धंधा को अभी वो तपास में मालूम पड़ेगा लेकिन ये बहुत दिन से कर रहा है उसके बारे में अभी तपास चालू है और ये महाराष्ट्र में एम में यूपी में दूसरा से ऐसा डुप्लीकेट फेवरेट मसाला बेचता था मसाले काम करता था कि अन्य भी है एवरेस्ट मसाला है और मैगी मसाला है ऐसे एवरेस्ट के और मैगी के मसाले वो डुप्लीकेट बना रहा सर टोटल कितने आरोपी तो। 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 अभी तक इसमें दो आरोपी अरेस्ट हुए हैं और एक को अभी हमने नोटिस दिया है उसकी जाए इसमें देखो जो ओरिजिनल एवरेस्ट मसाला है उसके उसको अपन लाइट में अगर देखेंगे तो उसके अंदर से अपने को ई ऐसा दिखता है एवरेस्ट का ई और जो ये डुप्लीकेट है उसमें कोई चमकता नहीं है और ये पहचानने में आता है लेकिन सामान्य ग्राहक को ये बात मालूम नहीं रहती और वो डुप्लीकेट तो ही ओरिजिनल समझ के इस्तेमाल करता है इससे लोगों को लोगों के आरोग्य का भी प्रश्न है और ये सब बहुत खतरनाक बात है